काल सर्वत्र होळीच्या शिमग्याची धूम आणि लोक होलिकोत्सवात दंग असतानाच पीबीसी मातृभूमी वृत्तवाहिनीने पाचोरा येथील शिवसेना आमदार किशोर पाटील आणि पारोळ्याचे माजी आमदार चिमणराव पाटील यांनी भाजपात प्रवेश केला असून जळगाव लोकसभेसाठी त्यांच्यापैकी एक भाजपाचे उमेदवार असतील असे वृत्त दिले होते. या बातमीनंतर राजकीय क्षेत्रात सर्वत्र खळबळ निर्माण झाली असून अनेक शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेने याबाबत फोनवर आणि प्रत्यक्ष स्वतः आमदारद्वयींना आणि पदाधिकाऱ्यांना विचारणा करणारे अनेक फोन करून सत्यता जाणून घेत आहेत. ही बातमी म्हणजे केवळ होळीनिमित्त प्रसिद्धीस दिलेले एक मनोरंजन वृत्त होते, मात्र यामुळे शिवसेना नेतृत्व, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी शिवसेनेचे माजी जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट दिनकर देवरे यांनी खुलासा करत आमदार किशोर पाटील आणि माजी आमदार चिमणराव पाटील हे शिवसेनेतच आहेत आणि भाजपात प्रवेशाचा कोणताही विषय नाही, दोघे नेते कट्टर शिवसैनिक असल्याचा खुलासा त्यांनी केला आहे.
म्हणजे पीबीसी मातृभूमी चॅनलला एक बातमी प्रसारित करण्यात आली. त्याप्रमाणे पाचोरा तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील आणि पारोळा एरंडोलचे माजी आमदार आदरणीय चिमणरावजी आबा पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आणि जळगाव लोकसभेमध्ये निवडणुकीत रंग भरणार अशा स्वरूपाची एक बातमी प्रसारित करण्यात आली. ही बातमी प्रसारित झाल्यानंतर असंख्य शिवसैनिक आणि संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी मला, किशोरआप्पांचे PA Rajesh Patil, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख या पदाधिकाऱ्यांना असंख्य कार्यकर्त्यांनी आणि जनतेतनं फोन आले आणि या बातमीमध्ये काय तथ्यांश आहे जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु काल होळी होती आणि एक मनोरंजनाचा भाग म्हणून आणि त्याचबरोबर लोकसभेचं निवडणुकीचा एक भाग म्हणून अशा पद्धतीची बातमी चॅनलकडनं प्रसारित करण्यात आली. परंतु असा कोणताही विचार आमदार किशोरआप्पा पाटील किंवा आदरणीय चिमणरावजी पाटील यांच्या मनात कदापि येणार नाही, कारण की शिवसेने संघटनेने किशोरआप्पांना असेल, चिमणरावजी आबांना असेल, आतापर्यंत इतकं भरभरून दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या मनातही शिवसेना सोडण्याचा विचार येणार नाही आणि त्यामुळे ही बातमी एक मनोरंजनाचा भाग समजून कोणत्याही कार्यकर्त्यांनी, जनतेने याच्यावर विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचं स्पष्टीकरण शिवसेनेचा माजी उपजिल्हा प्रमुख म्हणून मी संघटनेच्या वतीने देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.